25 डिसेंबर म्हणजे आपल्या लाडक्या 90.4 green FMचा वर्धापन दिन. यावर्षी हा 13वा वर्धापन दिन, पण तो खास होता, कारण green FMवर सुरू होतो एक नवा कार्यक्रम, बात मन की सैनिक और परिवार की. या कार्यक्रमासाठी अर्थातच संपूर्ण ग्रीन परिवार उपस्थित होताच. त्यात आवर्जून उपस्थित होते green FMचे चेअरमन श्रीयुत राजीव पाटील सर, सौ रूपा पाटील मॅडम, समन्वयक श्रीयुत शिवाजी मोहिते सर. याचसोबत बात मन की सैनिक और परिवार की या नव्या आणि आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी ज्यांनी पूर्वी युनिफॉर्ममध्ये आपल्या देशाची सेवा केली आणि निवृत्तीनंतर पूर्व सैनिक सेवा परिषदेच्या माध्यमातून समाजाच्या हिताचं काम करतात, असे आपले अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषदेचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रांताध्यक्ष veteran group captain Shrikant Walwadkar sir, त्याचसोबत veteran air marshal Pradeep Bapat sir, veteran air vice marshal Nitin Vaidya sir, veteran air commodore Shailendra Gharpure sir आणि इतर भारतीय सैन्य दलातील अनेक निवृत्त मान्यवर आणि त्यांचा परिवार उपस्थित होता. तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होत्या सामाजिक कार्यकर्त्या सुमेधा चिथडे मॅडम, ज्यांनी स्वखर्चातून आणि लोकसहभागातून सियाचीन इथे 2.5 कोटीचा ऑक्सिजन प्लांट सैनिकांसाठी उभा केला. इतरही अनेक सन्माननीय नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून मंगलमय वातावरणात झाली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन green FMच्या प्रोग्राम प्रोड्युसर सौ मेधा सोहनी यांनी केलं. 90.4 green FM आणि अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं माजी सैनिक आणि त्यांचा परिवार, त्यासोबत वीरमाता, वीरपत्नी यांचा गौरवसुद्धा या दिवशी करण्यात आला. 90.4 green FMच्या 13 वर्षातील हा एक अविस्मरणीय आणि अभिमानास्पद असा क्षण होता. यानंतर veteran air marshal Pradeep Bapat sir यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. ते म्हणाले, देशासाठी सीमेवरती युनिफॉर्म घालून लढलो आणि आता निवृत्तीनंतर युनिफॉर्म जरी उतरला तरी पूर्व सैनिक सेवा परिषदेच्या माध्यमातून समाजाच्या रक्षणाचं आणि हिताचंच काम करतो आहोत. Green FMच्या या पुढाकारासाठी आणि कौतुकास्पद कार्यक्रमासाठी त्यांनी कौतुकाची थाप दिली आणि धन्यवादसुद्धा मानले. यानंतर veteran group captain Shrikant Walwadkar sir यांनी सर्वांचं स्वागत केलं आणि green FMला धन्यवाद दिले. याचसोबत veteran air commodore Shailendra Gharpure sir यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं आणि सेवेतील आपले अनुभव कथनसुद्धा केले. Veteran air marshal Nitin Vaidya sir यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. यानंतर 90.4 green FMच्या 13व्या वर्धापन दिनानिमित्त संपूर्ण green FMचा परिवार आणि उपस्थित सर्व माजी सैनिक आणि त्यांचा परिवार यांनी केक कापून आनंद साजरा केला. यावेळी green FMकडून green FMचे chairman Rajiv Patil sir, Shri Sanjeev Patil sir, सौ रूपा पाटील मॅडम, समन्वयक Shri Shivaji Mohite sir, Dhananjay Joshi sir, Medha Sohni madam, editor सौ अनुराधा मॅडम व सौ साक्षी मॅडम, त्याचबरोबर सर्व RJs, RJ Vikas, RJ Priya, RJ Prajakta हे सर्वजण उपस्थित होते. यानंतर green FMकडून समन्वयक श्रीयुत शिवाजी मोहिते सरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि ते म्हणाले, green FMच्या इतिहासातील हा एक महत्त्वाचा क्षण आहे. सर्व सैनिक आणि त्यांच्या परिवारांचे आभार त्यांनी मानले आणि रेडिओचं महत्त्वसुद्धा अधोरेखित केलं.
यानंतर green FMचे चेअरमन श्रीयुत राजीव पाटील सर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि ते म्हणाले, green FM परिवार आणि माजी सैनिक हा एकत्रित कार्यक्रम होतोय याचा खूप अभिमान आणि आनंद आम्हाला आहे. त्यांनी सर्वांचं कौतुक केलं आणि आभारसुद्धा मानले. यानंतर उपस्थित सर्वांसाठी देशभक्तीपर गीतांचा एक सुंदर कार्यक्रम झाला, ज्यामध्ये नितीन देसाई आणि शुभदा भोगले यांनी सुंदर अशी देशभक्तीपर गीते सादर केली आणि त्याचा सर्वांनी आनंद लुटला. कार्यक्रमाच्या शेवटी green FMचे पोपटराव म्हणजेच धनंजय जोशी सर यांनी आभार प्रदर्शन केले आणि कार्यक्रमाची यथायोग्य सांगता झाली. धन्यवाद.